म्हण कॉंग्रॅट्स म्हण बरं.
नाही अगं ते.
नाही म्हणून.
ती बघ परी कशी म्हणती बघ, परी म्हण.
हम्म.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर तुम्ही म्हणत असाल की हा ब्लॉग टाकून किती दिवस झाले, कुठं गायब झाला. तर तुम्हाला सांगतो, हे निसर्गाच्या सानिध्यात जरा नेटवर्कच्या बाहेर आहे मी. हो, तुम्हाला नाही घेत. तर निसर्गाच्या सानिध्यामध्ये जरा एन्जॉय करून घ्यावा म्हटलं, कारण की तुम्हाला पहिल्यांदा दाखवलं होतं मी की आपल्याला आता दोन दिवस झाले मी मशीन मागे फिरतोय आणि ह्या दोन दिवसानंतर मशीनमधून आपला माल निघल म्हटलं. तर जशी मशीन आपल्या शेतामध्ये टाकली तसं सगळं वाटोळच झालं. काय झालंय, एवढा नाश होऊ लागला ना, एकच पात नेली चार पाचीची. म्हटलं भाऊ बाहेर घ्या, कारण की एवढा नाश झालाय. अर्धच आतमध्ये घेतलं त्या मशीननं, अर्धच खाली टाकलंय. तर तिथून मी त्याला स्थगिती दिली आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपल्याला लेबर भेटलंय. तर म्हटलं चला आता लेबरनं तरी होऊन जाईल. लेबर एक दिवस आलंय, त्यांनी अर्धी बॅग काढून जमा करून दिली मला. आणि आज तब्बल सहा दिवस झाले ते डायरेक्ट गायब झालेले. आता एवढी मोठी सोयाबीन काढणं घरी शक्य नाहीये. आता त्यांना रोज फोन करू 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 परेशान आहे मी. आणि इथं अटकलो कसं, तर आभाळ येतंय, त्या आभाळामुळं काय असे ह्या गंजी मारून ठेवलेलं आहे, अशा गंजी यावं लागतंय सकाळी झाकून, म्हणजे ते झाकलेल्या काढायच्या, म्हणजे उन्हाने वाळल्या पाहिजे, खाली किडं वगैरे होतात ना त्याच्यात, त्याच्यामुळं ते काढायचं. आभाळ आलं की झाका झाका, परत दिवस झाला की उघडा उघडा. असं आता सध्या नेटवर्कच्या बाहेर काम चालू आहे. त्याच्यामुळं म्हटलं आता भरपूर दिवस झाले तुम्ही वाट बघत असाल आपल्या ब्लॉगची, तर म्हटलं चला एक छोटासा का होईना आपण ब्लॉग टाकून देऊ, कारण की जेणेकरून तुम्हाला अपडेट भेटेल की मी कुठंतरी गायब नाही झालेलो, मी इथंच आहे शेतामध्ये, नाही का. राहिलेले दोन तीन दिवस एवढं बोर व्हायला लागलं, हे व्हायला लागलं. मग मी काय केलंय, शेडच्या आजूबाजूनं सगळं गवत वगैरे सगळं काढून टाकलं आणि चिखल पण साचत होता, तर म्हटलं म्हणजे पाणी साचत होतं त्याच्यामुळे चिखल होता, तो उलट झालंय. तर असं होऊ लागलं, त्याच्यामुळं म्हटलं चला आता आपण काय करू, रस्त्याने चालू आहेत ट्रिपा टाकता इकडनं, तर मटेरियलच्या ट्रिपा टाकताय म्हणलं चला जरा चार पाच ट्रिप तरी आपण टाकून घ्यावं. जशी पहिली ट्रिप आली तशी शेड समोर फसली, मध्ये टाकून द्यावं लागलं. म्हणलं ठीक आहे बाबा, दोन तीन दिवस परत गॅप दिला, परत आला तो म्हणे आता वाळलेलं दिसतंय. म्हटलं हा यार भाऊ वाळलंय आता, तर बघ म्हटलं काय करायचं. ठीक आहे म्हण टाकून देऊ आज. जसं दुसरं ट्र आणली ट्रिप ती ही फसून गेली, तिथं कस तरी ती जागा मदतच करून टाकली खाली. आणि पूर्ण दिवसभर मला त्या ट्रिपीची परेशानी करावं लागली. टोपलं घेतलं, खोरं घेतलं आणि पूर्ण एक ट्रॅक्टरची टीप ट्रिप जी आहे ना तुम्हाला दाखवतो बघा आता काय केलं तर. हे बघा दिसते रस्त्याच्या मधात तिथं पांगून टाकली. हे बघा ट्रॅक्टर पण आलेले, या इथं इथं पांगून टाकली सगळी, इथं टाकली. म्हणलं आता तरी निघल. हे बघा हे ट्रॅक्टर चालू आहे, यांनी ट्रिप आणून टाकली ती. म्हटलं आता तरी निघल. नंतर काय झालं, त्यांनी आणली परत इथंच फसू लागलंय. मग इथून काढून टाकली त्यांनी, फजिती व्हायली तर डायरेक्ट काढलं आणि जिकडे टाके तिकडे टाकून आले. परत मी टोपलं आणि खोरं घेतलं, सगळं दाबलं, मग रस्ता व्यवस्थित झाला. जसं इथून आले तशी आपल्याला बघा या शेडच्या खाली दिसतंय तुम्हाला लवण, ह्या इकडं टाकायची होती, हा इथं टाकायची होती मागं घेऊन, ह्या रिकाम्या जागी दिसते इथं. जशी आली तसं बघा इथं टायर दबलं तर डायरेक्ट आपल्या शेडची जाळीच फाटून निघली. डायरेक्ट पूर्ण टाली त्याच्यावर एकीकडलं चाकूला झालं आणि त्याच्यावरच गेली टाली. मग ती खाली करण्या करण्यात दोन तीन घंटे गेले, त्यांची परेशानी झाली. आता बरं आपल्यामुळं दुसऱ्यांचं नुकसान नाही झालं पाहिजे म्हणून इथं यांचे पण सगळे गतुडे काढून टाकले मी एवढे. हे बघा इथली एवढी सोयाबीन काढून हे करून टाकली, म्हणजे इथून दुसरं ट्रॅक्टर आणलं आणि ट्रॅक्टर म्हणजे ओढायचं होतं जेसीबी ना, पण बघा नशीब किती डेंजर असतं. जसं त्यांनी जेसीबी वाल्याला फोन केला, हो येतोय म्हणे, त्याच्या पुढच्या पाच मिनिटामध्ये जेसीबी पण तिथं बसली. <laughs> काय सांगावं, अशी मला तर वाटू लागलं काय म्हणजे मजाक चालली का काय चालली काय कळतच नव्हतं. म्हटलं आता जेसीबी फसली तर थोडा टाइम लागेल. ती अर्धा घंटा गेला तिला निघायला, तिने पण चांगला रोड वगैरे तिथं खोदला, वरती निघले. ती निघली नाही तर दुसरा ट्रॅक्टर ते जेसीबीच्या जागेवर फसलं दुसरीकडून जाऊन, ते जेसीबीनं ते ओढून काढलं. इकडे यायचं तर तिथं संपलं डिझेल, डिझेल संपल्यामुळे त्यांनी डायरेक्ट लावून दिली. आता जेसीबी केव्हा येईल टाइम सांगता येत नाही. दुसऱ्या ट्रॅक्टरवाला त्याला वायर रोप घेऊन आला आणि ते वायर रोप घेऊन मग इकडं असं ओढली टाकी, इकडं इकडं झटवून झटवून थोडंसं झालं आपलं नुकसान, ती जाळी वगैरे कटून गेली, पण ते कसं तरी निघलं. तेवढा आपला तो पोल जो आहे तो खराब नाही झाला, ते बरं झालं. चला असे काय आता सध्याचे दिवस माझे चालू आहे निसर्गाच्या सानिध्यात आणि नेटवर्कच्या बाहेर. हे अशा <laughs> म्हणजे एवढं नेटवर्कच्या बाहेर राहिलं किंवा आपण एक व्हिडिओच्या किंवा ब्लॉगिंगच्या आपलं काम सोडून बाजूला गेलं की इकडले कामं जर बघितले तर असे हार्ड काम आहे बघा, एवढे अवघड काम आहे ना. इकडे बघा मस्त झाडं वगैरे, इथलं सगळं गवत वगैरे साफ करून टाकलं मी.
आणि आराम करत असतो इथं जरा सावलीला, नाही का. खूप छान अशी सावली आहे. आपली सोयाबीन अजून पण आता ही शेंगा वाळ्यात आणि अशी हिरवी राहिली. काय करावं, लेबर येईना झालंय. मला तर काही समजायना झालं आता अजून किती दिवस लेबर येणार नाही आणि किती दिवस मी मोकळा होणार नाही. जिंदगी माझी झंड झाली. इथं बसू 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 मी फार वैतागून गेलोय आता. रोज हिंडणं फिरणं या गोष्टी आयुष्यात चालू असताना काही दिवस असे आलेत आणि आता मी लटकून पडलेलो आहे. तर चला होय ना, आता आजच मी त्यांना कॉल केला होता, तो उद्या पण येत नाही म्हणताय आता माझी सोयाबीन काढायला. तर मला तर कळेना आता काय करावं. तर लेबर पण दुसरं भेटणार नाही आहे. बघू जे होईन ते. अजून चार आठ दिवस मी शेतातच असणार आहे. जर ब्लॉग लवकर जरी नाही आला तर चिंता करू नका किंवा काळजी करू नका, काही नाही. मी मस्त असं निवांत आपल्या शेतामध्ये आराम करणार आहे. काय आता भेटतो तुम्हाला थोड्या वेळामध्ये. मी घरी वगैरे गेलो तर थोडं घरचं एक आहे एक इम्पॉर्टंट न्यूज, तीही तुम्हाला कळवतो. चला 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 बाबा,
चला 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 चला.
चलो
चला.
ते याच्या लोक कापा, ही रिबीन आहे, इकडून कापायचं ना.
रिबीन आहे का?
हा
ओके.
ओके, फिरवावं लागणार मला.
चल पिऊ ये इकडे.
ए पियुष कुठे?
चल चल चल, केक बघ, केक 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 केक.
चल चल चल, धर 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 धर.
चला.
आवाज वाढला आमचा.
चलो.
Happy birthday to
Birthday to
याला काय म्हणतात पुढं?
happy happy birthday कोणाचा आहे माहिती आहे का? जे subscriber आहे का दहा हजार, त्यांचा बर्थडे.
happy birthday happy birthday to you.
अच्छा, thank you.
Thank you thank you thank you.
चल परी, केक खाऊ घाल मामाला. धर. आणि काय म्हणशील?
हे घे शानू,
अभिनंदन. धर सानू, खाऊ घाल मामाला.
हा, तू का
हा काकाला खाऊ घाल दोनच्या.
खा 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 खा.
धर बेटा, खाऊ घाल पप्पाला.
हम्म, मला खाऊ घाल, मला खाऊ घाल
धर,
सोनू सोनू सोनू.
तिकडं.
खाऊ घाल.
आ
तिच्या इथं पडलं तिच्या.
आणि मन कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन म्हण बाळा.
अभिनंदन म्हण बरं दीदी.
हम्म, म्हण कॉंग्रॅट्स म्हण बरं.
मन मन मन.
नाही म्हणून.
ती बघ परी कशी म्हणती बघ, परी म्हण.
हम्म, कोणतं पाहिजे तुला?
चला रे भाऊ, घ्या हे घ्या.
सर्दीमुळे काही मेळ नाही बसायला.
अभिनंदन सोनू, दहा हजाराहून डायरेक्ट वन मिलियन वर जा अशीच अपेक्षा करतो मी.
thank you.
हा.
One million direct.
तुमची महत्वाची भूमिका इथपर्यंत पोहोचण्यात आम्ही
डायरेक्ट वन मिलियन.
हो, तेवढा आहे.
नाही नाही बाबा, तुमची मेहनत आहे ना.
ओम भाऊ आणि कोमलताई महाराष्ट्रातल्या मोठ्या क्रिएटर.
खरंय खरंय.
तरी यांच्या घरातला अजून एक युट्यूबर आलेला इथे हे इकडे.
आणि इकडे राम भाऊ, राम भाऊ दोन शब्द.
पण व्हिडिओ सावळे म्हणल्याशिवाय व्हिडिओ जाणार नाही बरं.
हो, तेवढं आहे बाबा.
इकडे पाय.
तुला नाही खायचा केक? नाही खायचा?
सांग की तोंड काऊन उघडे, नाकाने श्वास घेता येणार, तोंडाने श्वास घेतो.
हो, सर्दी झाली तुला?
सर्दी झाली तिला.
हे का डोळे चोळायली ती.
तर चला आता सेलिब्रेशन झालंय.
आणि तुमच्यासाठी एक महत्वाची गोष्ट अशी की आपण सुदर्शनचा पण
हा.
दहा हजार लक्षात राहील ना? उद्या मी विचारेल ना टेन के म्हणजे काय तर.
हे बघ, हे हा मामा आहे का, याची युट्यूबला दहा हजार सबस्क्रायबर झाले आणि हा मामा आहे का, याची बी दहा झाले. हा, मग दोघांनाही कॉंग्रॅच्युलेशन कर सेकंड करून म्हण.
दहा किती झाले?
कॉंग्रॅच्युलेशन म्हण, कॉंग्रॅट्स म्हण, कॉंग्रॅट्स. हा, व्हेरी गुड, thank you.
असंच पुढे जा म्हणा, असंच पुढे जा.
दिसू नका.
हा, एवढा लांब जा की दिसूच नका म्हणा.
तसं नाही म्हणायचं, तसं नाही म्हणायचं.
एवढा पुढे जा की दिसूच नका.
चल ये इकडं, ये इकडं,
चला तू बस.
कापायला चल बरं, इकडे इकडं इकड नाही.
चल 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 चल
बस तू पप्पा जवळ, पप्पा जवळ बस.
चल पिऊ, ये इकडं.
चल ये इकडं.
बस जा, मांडीवर बस.
तर हे बघा, एवढी मोठी सोयाबीन आम्हाला झालेली आहे. बघा एवढं मोठं भरलंय. पाहिजे का तुम्हाला? काय करायला तुम्ही?
बघू राय स्वच्छ केले.
हे बा बहिणी, हे चाळणी नाही डाळ चाळली. आता मला सांगा, याच्यातून सोयाबीन निघून जाईन आणि बाई तू यांनी डाळ चाळू लागली <laughs>
अरे सोयाबीन मध्ये घाण होती, सगळी माती झालेली होती त्याच्यामध्ये.
कशात?
ती म्हणे ये ना का ये ना सरे खाली
वावरात तुला माहिती आहे किती सोयाबीन काढली तर?
टाकलं टाकलं काढलीस हो काय
काहीच नाही. पा यायला काहीच माहित नव्हतं वावरात. पेरल्यापासून पाहिले तर सोयाबीन
जाणच नाही झालं.
आहे का? मग मी शेतात येतच नाही, कसं माहिती पडन? हं?
मोठं वावरच नाही तर काय करणार,
किती वेळा चक्कर झाली तुझी?
गेलेच नाही मी.
आहे का? म्हणजे चार पाच महिने झाले असं शेतामध्ये पण नाही गेलेली मम्मी. बघा आता,
या कामात जाणंच होत नाही माझं.
हे बघा आता यायचं चालू आहे. आता मला नाश्ता करायची तयारी. आणि यांना तर आज चतुर्थी नाही का?
मंगळवारी
चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. कधी आणलं तुम्हाला?
मंगळवारी
अजून हिरवं राहिले मिरच्या?
मग काय करा, शिल्लक आणावं लागत.
हो का?
ते कुठं भेटतं बाजारात,
हम्म.
तो तर काय जालन्यालाच गेला तरी आणत नाही.
जालन्याला मी किती दिवस झाले सांग बरं, तू गेलो ना आता? आठवलं तुला?
आता अशा आता अशात नाही गेला, पण अगोदर तर
आठ दिवस तरी झाले असेल मी गीताच्या गावामध्येच.
आता तुला वाटलं सोयाबीन निघली की परत बंड लगे कट्टे घेऊन जा, बंडलं घेऊन या.
नाही नाही, लगेच कशाला टाकायची?
हं.
दिवाळी झाल्यावर टाकू आपण आरामशीर.
मला वाटलं तसं,
हम्म.
मला वाटलं की काढणं संग टाकणं, लगेच मांड्याला नेणं.
हो. हम्म.
नाही का?
उरा पटापटा
नाश्त्याला करते ना.
कर ना.
आवाज नाही येतो का? आवाज नाही येतो माझा?
कोणाचं काय माहिती आता, सांगतील आता व्हिडिओ मध्ये आपल्याला आवाज आला काय असेल तुझ्यात.
अरे काय,
काय बोलता पण येईल नाही मम्मीनं काय खाल्लं काय माहिती.
लाडू लाडू खाल्ले, लाडू आवडत नाही मला.
लाडू नाही, सर्दीमुळे झालं. लाडू वगैरे कोणालाच नाही आवडत आमच्या घरामध्ये तरी.
गोड नाही आवडत,
गोड कोणीच खात नाही आमच्या घरामध्ये. आणि तूप पण खातात, तूप पण नाही खात तू तर.
तूप पण नाही आवडत.
हा, तूप पण नाही खात मम्मी.
तिखट आवडतं, तिखट.
हा.
बस झाले ना?
कसा होता ड्रेस?
हा,
ड्रेस कसा होता? नवरदेव झाला देव.
लयच पटकू लागलं असं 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 कर. माळ माळ घालू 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 घालू.
माळ घेऊन फिरत आहे ते. हा.
त्याला काय.
तर सगळ्यात अगोदर तर आम्ही काय केलंय माहिती आहे का? अं, म्हटलं ठीक आहे आपले शॉपिंग राहील बाजूला. तर काल दोन ते तीन घंटे त्यांना फक्त बाळाची शॉपिंग करण्यामध्येच गेलं. एवढे ड्रेस घालून बघितले ना, तर त्याच्यामध्ये त्यांना काही पसंत येत नव्हते. जे शेरवानी वगैरे घेत होते ती त्याला काही येत नव्हती आणि साधारण ड्रेस जे ते पटकन येत होते त्याला. तर एक कोणता रम्य तो टू पीस, टू पीस घेतलाय तो,
हा हा,
टू पीस घेतलाय. हा कोट घेतलेला आहे, नवरदेवाला असतो तसा कोट घेतलेला आहे आणि खूप छान.
दुकानात डान्स करू लागला तो.
हा, डान्स करायचं पण खूप शिकलेला आहे तो. काय कुठं गेला तर ते धिंगाणा करते. आता एवढं बदमाश झालं ना, येईल काही दिवसामध्ये आता लसूण फटाक्याचीच लय मजा येते त्याची. <laughs> लसूण फटाका पाहिलं मी तू कसं वाजवते? लसूण फटाका पाहिलं तू कसं वाजवते? असं आदळ तर लगेच उड्या मारतय. <laughs>
त्याच्यासाठी आणले का?
हा, आता पहिल्यांदा या वर्षी दिवाळीला मस्त त्याला समजा लसूण फटाके का होईना फोडता येईल, खूप मज्जा येणार आहे नाही का. आणि आता आम्हाला शॉपिंगला जायचं आहे तर कधी होईल काही सांगता येत नाही बाबा, कारण की आमची सोयाबीन जी आहे ती अजून जशाची तशी उभीच आहे. कधी काढणं होईल तर होईल आता, कारण की उद्या येतोय बोलता येते आता काढायला. आणि एकच दिवसाची आपली राहिलेली, पण ती काढल्यानंतर देखील आपल्याला दोन दिवस थांबावं लागणार आहे, कारण की सोयाबीन खूप हिरवट आहे.
आणि असं काही नाही की मम्मी काही पण म्हणते की काढलं की लगेच मोंडाला न्यायची, असं नाही आहे. सध्या भाव नाही आहे, त्याच्यामुळं मी तर म्हणाल, कारण की आता आपल्या जवळचे आहेत ते आडतीवाले, तर ते बोललेत की म्हणे दिवाळीनंतर तुम्ही ट्राय करा टाकायला, सध्या तुम्ही टाकू नका. त्या टाईमला तुम्ही भाव बघा आणि जर व्यवस्थित भेटत नसेल, काही अडचण असेल पैशाची, तर दिवाळीनंतर पण थोडे खर्चाला पैसे येतील, अशा पद्धतीमध्ये तुम्ही थोडीफार टाका, कारण की रेट वाढण्याचे खूप चान्सेस आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर बघूया काय होतं ते. आता भेटतो तुम्हाला पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि घराचं तुम्ही म्हणत असाल काय झालं, तर घराचं मी तीच तुम्हाला सांगायचं होतं न्यूज काय आहे, तर मम्मीला पण माहिती आहे का नाही माहिती नाही. विषय असा झाला होता, तर जालन्यामध्ये मी फायनल केलं होतं. तर दादा म्हणतोय की बाबा जालन्यामध्ये तू घेशील पण तिकडे राहण कोण, राहणार कोण, कारण की आईची ड्युटी इथं असते आणि माझा विचार होता की जालन्याला घेतलं तर आई इथल्या इथं अपडाऊन केलं असतं. पण तो म्हणतो नाही तिथं नाही घ्यायचं आहे. तर त्याची इच्छा आहे की बाबा आपण संभाजीनगरलाच बघू, तर तिकडलाच विचार चालू आहे आता. नाही का? आई म्हणते नको. <laughs> काय बोलणार आहे आता, मला तर काही कळायला नाही. एक तर ते म्हणतो इथं नाही घ्यायचा, मम्मी म्हणते संभाजीनगरला नाही घ्यायचा, काहीच समजा ना बाबा. ठीक आहे, पण थोडा विचार करू आपण या गोष्टीवर पण. मलाही वाटतं तिकडेच फायद्याच राहील, कारण की जालन्यात असे रेट खूप वाढलेले आहेत, त्यामुळे तिकडेच घेण्याचा ट्राय करतो. आणि सध्या हां शेंद्राच्या पुढे आणि त्या मधल्या भागामध्ये सध्या बीड बायपासच्या अलीकडनं आणि शेंद्राच्या मध्ये मस्त एक लोकेशन आहे, तिथलं मी तीन चार जागेवर एन्क्वायरी पण केली, तर तिथले मला कॉल पण आले होते.
तुमची आहे पण माझी नाही.
पण आता सोयाबीनमुळे मला काही जाता येत नाही, तर हे सगळं आता दिवाळीच्या नंतर ढकललं गेलेलं आहे. पण या वर्षात आपल्याला तरी हे वर्ष खाली नाही जाऊ द्यायचं असं मी ठरवलेलं आहे. तर होऊन जाईल ते, तो पण निर्णय जो आहे तो आपला मार्गी लागेल. तर चला भेटूया तुम्हाला पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. ज्यांची सोयाबीन वगैरे काढायची राहिली असेल त्यांनी काढून घ्या. सध्या पावसाची उघड आहे आणि दिवाळीच्या गटमटीमध्ये परेशानी करण्यापेक्षा आत्ताच मोकळे होऊन घ्या. आणि दिवाळीच्या तुम्हाला ॲडव्हान्समध्ये खूप खूप शुभेच्छा. Bye bye.